पावसाळ्यात दरवाजे फुगून घट्ट झाले असतील तर करा हे उपाय, दरवाजे होतील मोकळे. पावसामुळे त्यातील आर्द्रतेमुळे लाकडी दरवाजे फुगतात आणि ज्यामुळे ते उघडताना खूप त्रास होतो. ते त्या चौकटीमध्ये बसत नाही, बळजबरी रेटून लावावे लागतात, उघडावे लागतात. मग पावसाळ्यातल्या दरवाजे फुगण्याच्या समस्येवर एक असा सोपा आणि सर्वात प्रभावी घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे की ज्याने तुमचा दरवाजा पूर्णतः मोकळा होईल. पावसाळ्यात लाकडी दरवाजे फुगणे ही समस्या भारतातील प्रत्येक घरामध्ये आहे. मग यावेळेस जर आपण कार्पेंटरला बोलून घेतलं आणि त्याच्याकडून तो दरवाजा जर घासून घेतला तर तात्पुरतं समाधान होतं, पण उन्हाळा आल्यानंतर तो दरवाजा इतका ढिल्ला बसतो की त्या चौकटीमध्ये गॅप तयार होतो. त्यामुळे तो दरवाजा घासून न घेता, कापून न काढता, त्याला कुठलाही हात न लावता कोणते असे उपाय आहे की जे अगदी 2 ते 5 ते 10 रुपयाच्या खर्चामध्ये तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि ज्यामुळे तुमचा दरवाजा भर पावसाळ्यातही फुगणार नाही आणि तो अगदी सहजपणे लावू उघडू शकाल. आज आपण दरवाजा फुगवण्याच्या समस्येवरचे 5 उपाय पाहणार आहोत. यातले सगळे उपाय प्रभावी आहे, पण यातला 5 नंबरचा उपाय हा सगळ्यात प्रभावी आहे. जर कोणत्याच उपायाने तुमचा रिझल्ट आला नाही तर पाचवा उपाय हा 100% रिझल्ट आणणार आहे, ज्याला एकच वस्तू लागेल आणि दरवाजा इतका मोकळा होईल की असं वाटेल तो नवा दरवाजा आहे. पावसाळ्यातली सगळ्यात मोठी समस्या, दरवाजा फुगतो. जर लाकडी दरवाजा असेल, तुमचा मेन गेटचा असू द्या, बाल्कनीचा किंवा तुमच्या घरातल्या आतला दरवाजा असू द्या, तो फुगत असतो, ज्यामुळे तो उघडताना लावत असताना अक्षरशः बळ देऊन लोटावा लागतो. बऱ्याच वेळा कडी लावताना, लॉक लावताना मोठी अडचण निर्माण होत असते. पण याच समस्येवरचा महत्वाचा 5 उपाय आज आपण पाहतोय. पावसाळा म्हणजे भरपूर लोकांचा आवडता ऋतू. वाफाळता चहा आणि भजीची प्लेट धरून एका छान बाल्कनीत एन्जॉय करण्याची कितीही इच्छा असली तरी अनेकदा घरातली स्वच्छता बिघडलेली असते. पावसाळ्यात दरवाजा फुगण्याचा त्रास गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही. म्हणजे चाळीतल्या एखाद्या दरवाजाला जो त्रास होईल तो तुमच्या बिल्डिंग मधल्या उच्चभ्रू सोसायटीतल्या दरवाजाला देखील होत असतो. एकंदर वातावरणात आर्द्रता प्रचंड प्रमाणात वाढते, त्यामुळे दरवाजा ओला जरी झाला नाही तरी वातावरणात पाण्याचं प्रमाण प्रचंड वाढल्यामुळे लाकूड ते वातावरणातलं पाणी शोषून घेतं आणि हळूहळू त्याची साईज वाढायला लागते, ते फुगायला लागते. ज्यावेळेस त्याची साईज वाढते तर ती जेवढी पूर्वी साईज होते त्यापेक्षा जास्त साईज होऊन जाते आणि जी चौकट आपण बसवलेली असते त्या चौकटीमध्ये ती साईज मावत नाही. बऱ्याच वेळा हा जो प्रमाण आहे दरवाजा फुगण्याचं प्रमाण हे मेन डोअरला येतं, म्हणजे जो आपला मुख्य दरवाजा असतो ज्याचा वातावरणाशी जास्त संपर्क येतो त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर येतो. आणि बऱ्याच वेळा जे असे दरवाजे आहे की ज्याचा वातावरणाशी फारसा संपर्क नाही त्याही दरवाजांना हा त्रास व्हायला लागतो. यामुळे बऱ्याच वेळा काय करावं हे सुचत नाही आणि काही दरवाजे जे अगदीच वातावरणाशी किंवा ज्यांच्याशी पाण्याचे संपर्क येतो त्यांना बुरशी लागू शकते आणि ते खराब होण्याचा प्रॉब्लेम येत असतो. हा प्रश्न जरी असला तरी भारतीय लोक काही जुगाडू आहेत. एका जुगाडी भारतीय माणसाने काही घरगुती कल्पना सुचवल्या, त्या कल्पनावरून पावसाळ्यातली एक मुख्य समस्या जी दरवाजे खिडक्या फुगण्याची आहे तर त्या फुगण्याच्या समस्येवर काही उपाय त्यांनी काढलेले आहेत. तर त्यातील आपण पाहणार आहोत 5 उपाय. त्यातला 5 नंबर जो उपाय हा सगळ्यात जबरदस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप केल्याशिवाय पाहू नका. तुमच्या दरवाजानुसार कोणता ना कोणता उपाय तुम्हाला बसणार आहे, पण सगळे उपाय करूनही फायदा झाला नाही तर 5 नंबरचा उपाय करा. सगळ्यात पहिला उपाय आहे तेल. आता पहा, जसा पावसाळा आणि थंडीमध्ये आपल्याला बॉडीला कोरडेपणा येतो, एक विशेष कोरडेपणा येत असतो, त्याकरता आपण बॉडी लोशन लावत असतो. या बॉडी लोशनमध्ये एक प्रकारचं ग्लिसरीन किंवा एक तेलकट पदार्थ असतो जो आपल्या त्वचेचं संरक्षण करतो. तसंच आपल्याला दरवाजाच्या बाबतीत करायचं आहे. लाकडाच्या पृष्ठभागाचं संरक्षण तेल करणार आहे. आता तुम्ही सगळ्यात आधी हा पहिला प्रयोग किंवा पहिला उपाय करा. शक्यतो पावसाळा सुरू होण्याच्या आधीच करायला पाहिजे. पावसाळा आला आता सुरू झालाय, पण जर तुमच्याकडे पाऊस अजून आलेला नसेल किंवा पावसाने गॅप दिलेला असेल, उघडीप दिली असेल, तर तुम्ही 4-5 दिवस जर तुमचा दरवाजा कोरडा झालेला असेल, कोरडं होऊन पडलेला असेल, तर तात्काळ हा उपाय करून घ्या. पाऊस आला तरी टेन्शन घेऊ नका, त्यासाठी पुढचा उपाय आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तुमचा जो दरवाजा आहे तर तो कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तो अगदी कोरडा झाला पाहिजे किंवा कापसाचा त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर काय करायचं, कापसाचा बोळा घ्यायचा आहे. कापसाचा बोळा तो तुमच्याकडे उपलब्ध असणारं जे तेल आहे तर त्या तेलामध्ये बुडून घ्यायचा आहे. शक्यतो खोबरेल तेल असेल, सोयाबीन किंवा कुठलं एखादं घट्ट तेल असेल किंवा मोहरीचं तेल जर असेल तर आणखी जास्त फायदेशीर होईल. तर या तेलाचा थर जो आहे तर तो व्यवस्थितपणे तुमच्या संपूर्ण दरवाजावर तुम्हाला लावायचा आहे. यामुळे दरवाजाचं फुगण्याचं प्रमाण कशा पद्धतीने कमी होईल की हे तेलकट वस्तू असल्यामुळे ज्यावेळेस त्या दरवाजावर पाणी पडेल तर ते पाणी निघून जाईल किंवा पाणी त्याला चिकटणार नाही किंवा आतमध्ये शोषलं जाणार नाही. या तेलाने एक प्रकारचा पातळ थर त्या दरवाजावर तयार होईल आणि या थरामुळे पाणी शोषून घेण्यापासून त्याचं संरक्षण होणार आहे. आता हा साधा उपाय आहे. दुसरा उपाय थोडासा महागडा पण त्याच्यापेक्षा जास्त प्रभावी आहे. दुसरा उपाय आहे वॅक्सचा. आता बाजारात दारांसाठी एक विशेष प्रकारचं वॅक्स किंवा एक पॉलिश मिळत असतं. तुम्ही आसपास असलेल्या हार्डवेअरच्या दुकानामध्ये जाऊन विचारू शकता की दरवाजासाठी आम्हाला वॅक्स पाहिजे किंवा एक पॉलिश आहे ती पॉलिश पाहिजे. ही अगदी ट्रान्सल्युसंट किंवा वॉटरप्रूफ असते, म्हणजे वॉटर रिपेलंट, म्हणजे एक प्रकारे जे पाणी जरी याच्यापाशी आलं तर त्याला दूर पळवणारी एक गोष्ट असते. तुम्ही आरामात ही पॉलिश दरवाजावर लावू शकता. तुमचे लाकडी दरवाजे फुगण्याचं प्रमाण अतिशय कमी होईल, तुमच्या दरवाजाला एक नवीन झळाळी येईल आणि नक्कीच तुम्ही मार्केटमध्ये हार्डवेअरच्या दुकानामध्ये 50-100 रुपयाला एक बॉटल, एक याची जी बॉटल आहे ती मिळते आणि ती एकदा दाराला लावली की दरवाजे फुगण्याचा प्रॉब्लेम जवळपास त्या ठिकाणी संपत असतो. तिसरा उपाय फक्त 2 रुपयाचा आहे. दार फुगण्याचा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो, तो आहे मेणबत्तीचा उपाय. अवघ्या 2 रुपयाची मेणबत्ती खरोखर पावसातील अनेक त्रासापासून वापरू शकते. आता जे वॅक्स आहे, एक वॅक्स असतं ते एक प्रकारचं मेण आहे. आता जर तुम्हाला ते आणण्यासाठी तुम्हाला वाटत असेल महाग आहे तर तुम्ही मेणबत्तीचा वापर करू शकता. तर तुम्ही काय करा, काही मेणबत्त्या घ्या, त्यांचा चुरा करा, चुरा करून एक तेल घ्यायचं आहे, कुठलंही तेल असेल तर त्या तेलामध्ये या मेणबत्त्याचा चुरा मिक्स करायचा आहे आणि हे मिश्रण थोडंसं गरम करायचं आहे. आणि एकदम पातळ मिश्रण झाल्यानंतर हे तुम्ही दरवाजाला बाहेरच्या बाजूने, आतल्या बाजूने, जिथून पाणी येत आहे, जिथून पाणी शोषलं जात आहे अशा ठिकाणी लावलं तरी देखील जबरदस्त रिझल्ट याचा येत असतो. आता चौथा आणि अतिशय महत्त्वाचा उपाय असा आहे की ज्यामध्ये दरवाजाचा जो रिझल्ट आहे फुगण्याचा तो अतिशय लवकर येत असतो, ज्यामध्ये मोहरीचं तेल वापरायचं आहे. लाकडी दरवाजा फुगल्यानंतर काय होतं, त्याच्या ज्या कड्या असतील किंवा त्याच्या ज्या हिंजेस असतील तर त्यावर देखील मोठ्या प्रमाणावर दबाव येत असतो आणि ज्यामुळे दरवाजा निघून येण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे ज्या हिंजेस आहेत त्या हिंजेसवर देखील तुम्ही त्या ठिकाणी मोहरीचं तेल लावणं गरजेचं आहे, की ज्यामुळे त्याच्या घर्षणाने येणारा कर्कश आवाज कमी होतो. आणि मोहरीच्या तेलाचं वापर जो आहे तर तुम्ही दरवाजाच्या एजला, म्हणजे जिथे दरवाजा लावण्यासाठी जी बाजू असते, जी चौकटीमध्ये फिट होते त्या बाजूला लावायचा आहे, तसेच पाठीमागच्या बाजूला लावायचा आहे. याचा वापर तुम्ही कापसाच्या बोळ्याने देखील त्या ठिकाणी करू शकता. आता यानंतरचा उपाय नसून ही एक प्रकारची सवय आहे. बऱ्याचशा महिलांना एक सवय असते की उन्हाळा पावसाळा असो किंवा काही असो, एक ओला कपडा घ्यायचा आणि आपला दरवाजा पुसून काढायचा. तर ही सवय देखील खूप घातक आहे, कारण की हळूहळू तुम्ही पाणी त्या दरवाजामध्ये भरत जाता आणि जितकं जास्त पाणी भरेल तितका दरवाजा तो फुगायला सुरुवात करेल. त्यामुळे ही सवय देखील बंद करणं याच्यामध्ये गरजेचं आहे. जर तुमचा दरवाजा घाण झाला असेल तर तुम्ही पेट्रोल किंवा रॉकेलने साफ करू शकता किंवा कॉलिन किंवा काही मार्केटमध्ये असे प्रॉडक्ट आहेत की जे दरवाजे साफ करण्यासाठी वापरले जातात, जे वॉटर बेस्ड नाही आहेत किंवा ज्याच्यामध्ये पाणी नाही, असे पदार्थ तुम्ही वापरू शकता. तर याच टिप्स वापरून तुम्ही तुमच्या घरातील दरवाजे फुगण्याच्या समस्येपासून नक्कीच आराम मिळू शकता आणि नक्कीच या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या घरामधला फुगलेला दरवाजा जो आहे तो व्यवस्थित पूर्ण पहिल्यासारखा करू शकता. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाणी आपल्या दरवाजाला लागता कामा नये यासाठी तुमचा जर गॅलरीतला दरवाजा असेल, टेरेसवरला दरवाजा असेल तर त्याचा आणि पाण्याचा डायरेक्ट संपर्क येण्यासाठी तुम्ही काही संरक्षणात्मक काही पडदे म्हणा किंवा प्लास्टिकचा यूज करू शकता, जेणेकरून या तेलाच्या उपायांचा प्रभाव आणखी जास्त वाढेल. तर या कशा टिप्स वाटल्या नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.